E P F पैसे काढणे अगदी सोपे, नवीन नियम दोन हजार पंचवीस मराठीतून. नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला ई पी एफ पैसे काढणे आता पूर्वीपेक्षा दहा पट सोपे, ऑनलाईन चेक अपलोड, नियुक्तीची परवानगी नको, आज संपूर्ण माहिती मराठीत सांगतो. ई पी एफ ओने सात कोटी सदस्यांसाठी हा गेम चेंजिंग बदल केला आहे. आता फक्त दोन क्लिकमध्ये पैसे काढा. Step by step guide. प्रथम E P F O portal log in करा. त्यामध्ये यू एन नंबर आणि पासवर्ड टाका. त्यानंतर क्लेम सेक्शन, त्यामध्ये विड्रॉल ऑप्शन निवडा आणि तुमची बँक डिटेल, आधार लिंक केलेले खाते ऑटोफिल होईल. ओ टी पी आल्यानंतर मोबाईलवर जो ओ टी पी येईल तो एंटर करा आणि सबमिट, आणि बहात्तर तासामध्ये पैसे तुमच्या खात्यात. बघा मित्रांनो, काही टिप्स तुम्हाला मी देणार आहे. सावधान, ई पी एफ ओ कधीही पासवर्ड किंवा ओ टी पी मागत नाही. फक्त अधिकृत website W W W dot E P F India dot G O V dot India dot in. माझा हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.